KYC करा लाडक्या बहिणींनो, KYC करा बरं सर्वांनी. KYCसाठी 18 तारीख ही अंतिम तारीख आहे, 18 नोव्हेंबर. 1500 रुपये तरच मिळतील तुम्हाला. आता नुकतेच तुमच्या खात्यामध्ये 16वा हप्ता जमा झाला. आता मी तुम्हाला सांगतो नोव्हेंबरचा हप्ता कधी भेटेल तुम्हाला, त्याची तारीख बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे बहिणींनो. हे बघा, जवळपास तुम्हाला हप्ता भेटेल 25 ते 30 नोव्हेंबर दरम्यान. 25 ते 30 नोव्हेंबर दरम्यान तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे लाडक्या बहिणींनो. ओके, तर ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती राज्यातील माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी. ओके, तर अशी ही अपडेट होती बहिणींनो. लाईक करा व्हिडिओला.